नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवरती आपण नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवारांच्या मुलाखती आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून घेत आहोत. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 18 अ मधून नगरसेवक पदाच्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार मंगलताई दळवी असणार आहे. त्यांच्यासोबत थेट चर्चा साधणार आहोत. नगरसेवक म्हटला तर नगरसेवक कसा असावा, तुमच्या प्रभागातील नगरसेवक हा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा असावा आणि तो तुमच्यातलाच असावा असं तुम्हालाही वाटत असेल तर आजची ही मुलाखत तुम्ही नक्की बघायची आहे आणि तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहे. चला तर मग स्वागत करूया मंगलताई दळवी यांचं. मॅडम, सहर्ष स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये.
Thank you. मी नमस्कार करते. माझं नाव सांगते, सौ मंगल बंधू दळवी, प्रभाग क्रमांक 18 इथे मी नगरसेवक या पदासाठी उमेदवारी मागितलेली आहे. तर बीजेपीने मला प्रभाग क्रमांक 18 इथे त्यांच्या थ्रूनी मला उमेदवारी दिलेली आहे. तर मी माझ्या उमेदवारीचं स्वागत करते.
आपण जर बघत असाल तर त्यांचं बोलणं अगदी साधं आहे आणि प्रभाग क्रमांक 18 मध्ये आपण जर बघत असाल तर अनेक अशी विकासाची जी कामं आहेत ती त्यांच्या माध्यमातून होणार आहेत का, कुठली कामं या ठिकाणी व्हायला पाहिजे होती ते आपण आता जाणून घेऊया. मॅडम, तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक 18 जो आहे, ज्या ठिकाणी अ मधून आपण उमेदवारी सध्या आता लढवत आहात, या प्रभागामध्ये कुठे काही समस्या होत्या का आणि त्या समस्या सोडवायला पाहिजे होत्या का?
मॅडम, ह्या प्रभागामध्ये 2010 पासून मी काठोकाठ प्रयत्न करत आहे. लोकांच्या समस्या अशा होत्या की काही सोसायटीमध्ये पाणी पिण्यासाठी एखादा जर पाहुणा घरी आला तर तो संध्याकाळी घरी राहू शकत नव्हता. का तर की आज पाणी भेटणार नाही एवढं, मग त्या पाहुण्याची अडचण. तिसरी गोष्ट, ह्या प्रभागामध्ये गार्डनचं सुशोभीकरण, मी नगरसेवक नसताना सुद्धा पण एखादं गार्डन खराब दिसतंय किंवा बौद्ध विहार तिथं सुशोभीकरण, असं प्रत्येक ठिकठिकाणी. पुन्हा ज्येष्ठ नागरिक वगैरे बसण्यासाठी जागा नसायची. मी वरच्या लोकांना म्हणजे ही करून बाकडे वगैरे.
तेव्हा तुमच्या हातात सत्ता होती का? म्हणजे तुम्ही कुठल्या पदावर होतात का जेव्हा एवढी कामं केली तेव्हा?
त्यावेळेला मी बीजेपी शहराध्यक्ष होते.
छान, म्हणजे त्यावेळेला शहराध्यक्ष असताना तुम्ही ही सर्व कामं केलेली आहेत.
हे सर्व कामं केलेले आहेत.
छान. काय वाटतं अजून कुठल्या, म्हणजे आता पाण्याची समस्या जी बोलतायत तुम्ही ती सर्वत्रच आहे आणि या प्रभागात देखील जास्त आहे. जर बदलापूरकरांनी नगरसेवक म्हणून एक संधी दिली तर कशा पद्धतीने बदलापूरला पाण्याची सुविधा पुरवाल?
बघा, पाणी बदलापूरच्या उशाला आहे पण पाणी येत नाही. का येत नाही? तर तिथे बिल्डर लॉबी नसायला पाहिजे. कारण आपली हे टँकर बंद झाले पाहिजेत, हे माझ्या डोक्यात फिट आहे. आणि मी जर नगरसेवक ह्या प्रभागामध्ये जर झाली तर टँकर मुक्त करीन हा प्रभाग, ही मी शाश्वती त्यांना देते.
पण असं बोलतात की नगरसेवक झाल्याच्या नंतर जे आहे ठेकेदारी चालू होत असते आणि आपण देखील कॉन्ट्रॅक्ट घेतो, तर तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही स्वतःला या भ्रष्टाचारापासून बचावून ठेवू शकतात?
हो, नक्की वाटतं, नक्की वाटतं आणि मी ते करून घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, मी नगरसेवक होण्याचं कारण म्हणजे ह्याच जिद्दीला मी पेटलेले आहे आणि हा जो भ्रष्टाचार आहे ह्या प्रभागामध्ये तो मी नक्कीच बाजूला करणार आहे.
आपण जर बघत असाल तर आपले उमेदवार जे आहेत, अपक्ष उमेदवार जे आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत, ते आपल्याला आव्हानात्मक वाटतात का? मी या ठिकाणी नाव नाही घेत, परंतु आहेत पक्ष काही जे तुमच्या जे आहेत अपक्ष म्हणून उभे आहेत, तर ते काही तुम्हाला आव्हानात्मक वाटतात का?
नाही.
कशा पद्धतीने त्यांच्या विरोधामध्ये जे आहे आपण सध्या प्रचार करत आहात?
नाही, मी माझा प्रचार बीजेपीच्या पक्षाच्या थ्रूनी माझा प्रचार व्यवस्थित आहे. मला कोणी अडवत नाही. बिंदास मी माझा प्रचार चालू आहे आणि मला माझ्या वार्डमध्ये रिस्पॉन्स एकदम 100%च्या 100% छान आहे.
काय बोलतात बदलापूरची नागरिक ज्या वेळेला तुम्ही प्रभाग क्रमांक 18 मध्ये जात आहात मतदान मागण्यासाठी म्हणा किंवा प्रचारासाठी जातात, तेव्हा कल कसा आहे नागरिकांमध्ये?
खूप छान आहे, खूप छान आहे. नागरिक बोलतात, मॅडम तुम्ही जर आलात ना, अगदी तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहिलेलो आहे. आणि खरंच ते पब्लिक होते म्हणूनच मी आज खंबीरपणे ना इथे उभा आहे.
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 18 मध्ये यंदाच्या वर्षी बदलापूरकरांना बदल हवा आहे की ज्यांची आधीपासून जे या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये ज्यांची सत्ता होती या प्रभागामध्ये त्यांनाच यंदाच्या वर्षी संधी मिळणार आहे, हे बघणं गरजेचं ठरणार आहे. मॅडम, काय वाटतं, तुमचा नवीन चेहरा जो आहे यावेळेस या प्रभागातून बघायला मिळतोय, बदलापूरकर संधी देतील का?
देतील, नक्की देतील, 100% देतील, हा मला विश्वास आहे.
कुठली आश्वासनं बदलापूरकरांना करतायत या प्रभागात?
आश्वासन म्हणजे हेच देते की जो आपल्या प्रभागामध्ये त्रास आहे हा पब्लिकला माहीतच आहे कुठला त्रास आहे तो. कारण मी आज 2005 पासून मी समाजसेवेमध्ये राहिलेले आहे. मी पहिली ही म्हणजे शहराध्यक्षच होते आणि बीजेपीत 2010ला प्रवेश केला तेव्हा बीजेपी शहराध्यक्षपद मला मिळालं. बीजेपीतून मी सभासद वगैरे घरोघरी जाऊन लोकांची सेवा केलेली आहे. तिसरी गोष्ट, संजय गांधी निराधार विधवा महिला लॉकडाऊनमध्ये लोकांना अन्नधान्य ही घरोघरी जाऊन मी पुरवण्याचं काम केलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे मोदी साहेबांनी ज्या सुविधा महिलांसाठी दिल्या त्या महिलांना मी पोचवलेल्या आहेत. पुन्हा लाडकी बहीण फडणवीस साहेब आमचे भाऊ यांच्या सुविधा मी महिलांपर्यंत पोहोचवल्या. म्हणजे एकही सुविधा अशी मी बाकी ठेवलेली नाही. जेवढ्या सुविधा आलेल्या तेवढ्या मी महिलांपर्यंत पोहोचवल्यात.
तुम्ही जनसामान्यांसाठी त्यांच्यात उतरून जे आहे काम करतात का?
नक्की, मी त्यांच्यासाठी उतरून काम करते. मी घराला एक वेळा टाइम कमी देते, पण जनसंपर्क माझा ना 100% सगळ्यात जास्त आहे.
कौटुंबिक माहिती जशी की मी तुम्हाला पहिले विचारली होती आणि आपला सर्वांचं वैशिष्ट्यच हे आहे की आपल्याला यंदाच्या वर्षी नगरसेवक कसे पाहिजे आहेत, पैसावाले पाहिजे आहेत की सर्वसामान्यांमधले पाहिजे आहेत? मॅडम बोलतायत की सर्वसामान्यमधले आहेत. मॅडम, तुमच्याकडे फोर व्हीलर गाड्या किती आहेत?
मॅडम, फोर व्हीलर गाडी ना, कसं आहे माहिती आहे का, मी म्हणजे सर्वसाधारण घराण्यातली बाई आहे. आणि तिसरी गोष्ट, गव्हर्नमेंट जॉबला हे आहेत, मिस्टर होते, पण मुलांना वगैरे सर्व्हिस नाही, म्हणजे सर्वसाधारणच आहे ना. मग आता गाड्या कुठून आणायच्या, मग तो प्रश्न झाला.
मग गाडी नाही.
मग एक गाडी आपली मुलांनी हे बाईक घेतली, एवढेच आहे.
बंगलो आहे की 1 BHK, 2 BHK, 3 BHK?
Madam, मी झोपडपट्टीत राहते, 10 बाय 10चा रूम माझा आहे.
म्हणजे खरंच तुम्ही एक साधारण कुटुंबातून आलेले आहात.
नक्की साधारण कुटुंबातलेच आहे.
आगळीवेगळी मुलाखत या ठिकाणी आपण जे आहे आता सध्या बघायला मिळते आपल्याला. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देतील. मॅडम, यंदाच्या वर्षीची निवडणूक ही पैशांची निवडणूक आहे असं बोलले जात आहे आणि तुम्ही बोलतात की तुम्ही सामान्य घरातून आलेले आहात, मग तुम्हाला वाटतं का यंदाच्या वर्षी मतदार जो आहे तो पैसे न घेता योग्य त्या व्यक्तीला मतदान करेल?
मॅडम, कसं आहे माहिती आहे का, पैशावर आहे, तुम्ही बोलता ते बरोबर आहे, पण पैशावर नाही. माझ्यासाठी तर पैशावर नाही. जर माझ्यासाठी जर पैशावर जर असतं तर मी बीजेपीकडून तिकीटच घेतलं नसतं. कारण मला माझ्या जनतेचा भरोसा आहे की मला पैसा नको, माझी जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे आहे. आम्हाला पैसा नको मॅडम, तुम्ही हवा आहे. ही माझ्या जनतेने मला आव्हान दिलेलं आहे.
असे बोलतात, असे नागरिक बोलतात.
हो, असे नागरिक बोलतायत.
मग सर्वात पहिले जर नगरसेवक पदाच्या उमेदवार म्हणून तुम्ही आता आहात, नगरसेवक म्हणून निवडून आलात तर पाण्याची समस्या तुम्ही इथली सोडवणार आहात.
पाण्याची समस्या मी पहिली सोडवेन आणि जनतेला सांगेन की मी ह्याच्यासाठी मी नगरसेवक पद घेतलं आणि ह्याच्यासाठीच मी उभा राहिली ह्या प्रभागामध्ये, हे मी पहिलं जनतेला सांगेन.
अजून काय समस्या आहेत ज्या तुम्हाला वाटतं झाल्या पाहिजेत? रुग्णालय असू द्या, त्याचबरोबर अजून काही?
रुग्णालयामध्ये तर एवढी धावपळ आहे की प्रमाणाच्या बाहेर. अजून रुग्णालय आपल्या बदलापूर ही बदलत आहे, लोकसंख्या वाढत आहे, त्याच्यासाठी हॉस्पिटल पण मोठमोठे हवे आहेत. असे छोटी छोटे हॉस्पिटलमध्ये आता पेशंट भरपूर होत आहेत, त्याच्यामुळे हॉस्पिटल मोठे पाहिजे, रस्ते चांगले पाहिजेत, गटारं झाकलेली पाहिजेत, गटारं खुली आहेत, पाणी नाही, नळांना म्हणजे 2-2 दिवस पाणी नसतंय, त्याच्यामुळे लोकांना वंचित राहिलेले आहे पाण्यापासून, सगळ्याच गोष्टीपासून वंचित आहेत. त्याच्यासाठी मी खंबीरपणे उभा आहे.
तर अर्थात संपूर्ण जे आहे माहिती आपण यावेळेस घेतलेली आहे. आपण जर बघत असाल तर प्रचार कसा सुरू आहे तुमचा? जोरदार सुरू आहे, कसा सुरू आहे? महिलांचा कसा पाठिंबा आहे?
मॅडम, दररोज 50-100 महिला माझ्या मागे असतात आणि तेवढ्याच नव्हे,
कशा असतात? म्हणजे आम्ही असं ऐकलं की 500-1000 रुपये देऊन देखील बीजेपी असू द्या, शिवसेना असू
एकीला तरी विचारा की मी 500 1000 कोणाला दिले. अहो मॅडम, मी 10 बाय 10च्या रूम मध्ये राहणारी बाई, मी 1000 आणि 500 रुपये देऊ शकते का?
पक्ष देत असेल, पक्षाने दिले.
नाही नाही. पक्ष तर आता पक्षानं जर सांगितलं ना तर पहिली स्टोरी नको काढायला आता, कारण पक्ष तरी बोलत होते तू गरीब आहेस, तुला तिकीट कशाला हवे, इथून माझी सुरुवात होती. पण मी रिक्वेस्ट केली पक्षाला, मी गरीब असली तरी माझ्या मागे जनता आहे, मला तिकीट हवे.
तुम्ही किती वर्षापासून बीजेपी मध्ये आहात?
2014 पासून.
म्हणजे पक्षाशी एकनिष्ठ आहात.
पक्षाशी एकनिष्ठ आहे.
आणि जर पक्षाने तिकीट दिलं नसतं तर कधी असं कधी राहिलं?
तरी मी पक्षातच राहिले असते. हा, कारण मी जिथे असेल तिथं मी मनापासून आणि तन मन धन अर्पून काम करणारी ओनली वन ह्या बदलापूरमध्ये लेडीज असेल तर मीच.
मग आता असं वाटतं का की पक्षाने जे आहे एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्हाला तिकीट दिलेलं आहे की गरीब घराण्यातल्या असून तुम्हाला तिकीट मिळालंय, तर 500-500 रुपये देऊन तर तुम्ही मग महिला प्रचारासाठी आणू शकत नाही, तर वाटतं यंदाच्या वर्षी विजय जो आहे तुमचा होईल?
नाही आणू शकत. नक्की 101% सांगते मी, विजय माझा आहे.
काय सांगाल बदलापूरकरांना, 2 तारखेला निवडणुका होणार आहे, काय बोलाल?
बदलापूरकरांना एवढंच सांगेन की 3 तारखेला सगळ्यांनी इथे हजर राहा ह्याच ऑफिसमध्ये गुलाल घेऊन, एवढंच सांगेन.
नक्कीच. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. 2 डिसेंबर रोजी बदलापूर शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी असलेल्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याचबरोबर 3 तारखेला लगेचच मतमोजणी आहे. तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, संपूर्ण मुलाखत जी आहे आपण घेतलेली आहे, बाकीच्या पक्षांच्या देखील मुलाखती आपण बघितलेल्या आहेत, तर तुम्हाला जे व्यक्ती योग्य वाटतील तुम्ही नक्कीच त्यांनाच मतदान करा. आणि तुम्हाला काय वाटतं, या प्रभागामधून नवीन चेहरा जो आहे त्यांना संधी मिळेल की यापूर्वी जे चेहरे होते त्यांना पुन्हा एकदा बदलापूरकर निवडून देतील? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.